मित्रांनो, आपल्या पिकाला देण्यासाठी आपण कोणत्या खतासोबत कोणतं खत मिक्स करू शकतो म्हणजे fertilizer compatability chart, या चार्टबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. मित्रांनो, हा जो चार्ट आहे या चार्टमध्ये तीन कलर आहेत. एक आहे हिरवा म्हणजे तुम्ही दोन खत मिक्स करू शकता. दुसरा आहे निळा, निळा म्हणजे तुम्ही मिक्स करू शकता परंतु मिक्स केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब त्याचा वापर करायचा आहे. आणि तिसरा आहे लाल, लाल म्हणजे तुम्ही मिक्स करू शकत नाही. मित्रांनो, बरेच खत आपण एकमेकामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी होणे किंवा त्यामध्ये रिॲक्शन होणे अशा आपल्याला समस्या दिसून येतात. ह्या समस्या दिसून येऊ नये त्यासाठी हा fertilizer compatability chart आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आहे युरिया. युरिया हे खत तुम्ही के सी एल म्हणजे पोटॅशियम क्लोराईडसोबत मिक्स करू शकत नाही. डी ए पीसोबत तुम्ही मिक्स करू शकता. रॉक फॉस्फेट म्हणजे आर पीसोबतसुद्धा मिक्स करू शकता. S P single super phosphate आणि ट्रिपल सुपर फॉस्फेट यासोबतसुद्धा तुम्हाला युरिया मिक्स करता येत नाही. कॅल्शियम अमोनियम नायट्रेट यासोबतसुद्धा तुम्हाला युरिया मिक्स करता येत नाही. अमोनियम सल्फेटसोबत मिक्स करू शकता परंतु मिक्स केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब तुमच्या पिकाला देण्यासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे अमोनियम सल्फेट. अमोनियम सल्फेट हे तुम्ही K C L, D A P, rock phosphate आणि single super phosphate, triple super phosphate यासोबतसुद्धा mix करू शकता, परंतु कॅल्शियम अमोनियम नायट्रेट यासोबत तुम्हाला अमोनियम सल्फेट मिक्स करता येत नाही. मित्रांनो, त्यानंतर आहे कॅल्शियम अमोनियम नायट्रेट म्हणजे कॅन. मित्रांनो, हे जे खत आहे तुम्ही K C L, D A P आणि रॉक फॉस्फेट यासोबत मिक्स करू शकता, परंतु मिक्स केल्यानंतर ताबडतोब तुम्हाला याचा वापर तुमच्या पिकामध्ये करायचा आहे. परंतु single super phosphate, triple super phosphate किंवा सुपर फॉस्फेट यासोबत तुम्हाला कॅल्शियम अमोनियम नायट्रेट हे मिक्स करता येत नाही. मित्रांनो, त्यानंतर आहे super phosphate, single super phosphate किंवा ट्रिपल सुपर फॉस्फेट हे तुम्ही के सी एल म्हणजे पोटॅशियम क्लोराईडसोबत मिक्स करू शकता. डी ए पीसोबतसुद्धा मिक्स करता येतो, परंतु केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब तुमच्या पिकाला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही रॉक फॉस्फेटसोबतसुद्धा सिंगल सुपर फॉस्फेट किंवा ट्रिपल सुपर फॉस्फेट याचा वापर करू शकता. मित्रांनो, त्यानंतर आहे रॉक फॉस्फेट. रॉक फॉस्फेट तुम्ही के सी एल म्हणजे पोटॅशियम क्लोराईडसोबत मिक्स करू शकता, डी ए पीसोबतसुद्धा मिक्स करू शकता. मित्रांनो, त्यानंतर आहे डी ए पी म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट हे हे तुम्ही के सी एलसोबत मिक्स करू शकता. तर मित्रांनो, हा आहे fertilizer compatability chart. हा चार्ट बघून तुम्ही कोणत्या खतामध्ये कोणतं खत मिक्स करता येतं, कोणत्या खतामध्ये मिक्स केल्यानंतर रिॲक्शन होते ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेतलीच आहे. इतर शेतकऱ्यांना देखील फॉरवर्ड करा. धन्यवाद.